दर्शक हो नमस्कार वेधकमध्ये स्वागत आहे मी प्रशांत दे ताजी राजकीय घडामोड अशी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष जो आहे या पक्षाच्या वतीनं पंढरपूर आणि मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लढवण्याची तयारी जोरदार सुरू आहे विधानसभेचे उमेदवार असणारे अनिल सावंत यांनी काल मंगळवेढा आणि संध्याकाळी पंढरपूरमध्ये बैठक घेतली आणि पंढरपूरच्या बैठकीला काँग्रेसचे शहराध्यक्ष असणारे आदित्य फत्तेपूरकर संतोष नेहतराव सुभाष दादा भोसले यांच्यासह अनेक जण उपस्थित होते याचबरोबर त्यांचे जे सहयोगी हो पक्ष आहेत महाविकास आघाडीमध्ये त्याचे पदाधिकाऱ्यांनाही बोलण्यात आलं होतं दरम्यान यावेळी बोलताना अनिल सावंत यांनी सांगितलं की महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढवण्याची आमची इच्छा आहे मात्र जर मित्र पक्षांनी स्वार्थ सा बघितला तर मात्र आमच्या पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षालासुद्धा स्वबळाची निवड स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी ठेवली पाहिजे आणि याकरता म्हणून ही बैठक बोलवण्यात आलेली आहे यावेळी त्यांनी सहयोगी पक्षांशी पण चर्चा करण्याची तयारी दर्शवलेली आहे पहा काय म्हणाले अनिल सावंत जातात पण आताच मगाशी सांगितलं म्हणून एक पत्रकार मंडळी थोडस वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या देऊन आपलं लक्ष विचलित करण्याचा जो प्रयत्न चालू आहे आपण विचलित न होता भविष्यामध्ये अजून बराच काळ आहे खूप घडामोडी घडणार आहेत आता ही एक सुरुवात झालेली आहे ज्या पद्धतीनं आपण म्हणजे आता विधानसभेची मी निवडणूक लढवली माझ्या निवडणुकीमध्ये जे काम केलेली लोक आहेत ते सर्वच आज इथे उपस्थित आहेत आणि त्या सर्वांना आणि माझ्या पक्षाच्या बाकी सर्व लोकांना मला एवढंच आश्वासित करायचं आहे की अनिल सावंत म्हणून मी आपल्याबरोबर कायम राहणार रह। आहे त्याच्यामध्ये कुणीही कुठल्याही पद्धतीची शंका बाळगण्याचं कुठलंही कारण नाही कुणी काय पद्धतीचं काम केलं आहे आणि आता सध्याची परिस्थिती काय चालू आहे याचा सगळं अंदाज मी रोजच्या रोज घेतो आहे अशाच पद्धतीची एक मिटिंग सकाळी मंगळवेढामध्ये झाली तिथेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही घेतली दहा वॉर्डमध्ये तिथं दहा प्रभावामध्ये जवळपास वीस नगरसेवक नगराध्यक्षपदाचे सहा इच्छुक असे चांगल्या पद्धतीचं एक पॅनल आपल्या त्या ठिकाणी पण होत चर्चा म्हणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पॅनल होऊ शकत नाही त्यांच्याकडं कुठली माणसं उपलब्ध नाहीत अशा पद्धतीचं एक वातावरण तयार केलं होतं आपल्या वसंतच्या अध्यक्षाखाली आम्ही मिटिंग घेतली इच्छुक उमेदवारांच्या तर तिथं चांगला मिळाला आहे आपल्या इथं सुद्धा आपण महाविकास आघाडी म्हणून पुढे जाणार आहोत ही खरी गोष्ट आहे आणि एकत्र काम करण्याव म्हणजे करावं अशी एक सर्वांची इच्छा आहे परंतु संतोष भाऊ आपण जर एक हात पुढे दिला तर त्यांनी पण आपल्याला एक हात पुढे देणं गरजेचं आहे जर त्यांनी वैयक्तिक स्वार्थ बघितला तर आपल्यालाही महागं राहता कामा नये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाकडून आपल्यालाही स्वबळाची तयारी करावी लागेल त्या पद्धतीची एक यादी आमच्याकडे आलेली आहे जर वाईटात वाईट ती जर वेळ आली तर आपल्या सर्वच पक्षातले मी असं म्हणणार नाही की फक्त राष्ट्रवादी काँग्रेसमधले आपले सहकारी आहेत उभाटा शिवसेनामध्ये आपले सहकारी आहेत अजून इतर पक्षातले लोक आपल्याकडे आहेत ही सगळी लोक आप मिळून आपण एक आघाडी स्थापन करू म्हणजे प्रत्येकाला त्या त्या पक्षाच एक अडचण होणार नाही आपण वरच्या लेवलला बोलूया आदरणीय मोहिते पाटील असतील खासदार साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे परवा सोलापूरला तर आधी तुम्ही समक्ष चर्चा करा आणि योग्य वेळ आल्यानंतर आपण निर्णय घेऊ असं एक वरिष्ठ लोकांचं सर्वांचं म्हणणं आहे पण आपण एक मदतीचा हात किंवा आपण एक पुढं पाऊल टाकण्याचं नक्कीच काम करूया आणि आता जेव्हा इलेक्शन जाहीर होईल तारखा जाहीर होतील त्या त्या पद्धतीनं आपली भाषणं किंवा त्या पद्धतीचे सर्वच आरोप प्रत्यारोप कोणी काय केलं किती वर्षापूर्वी काय केलं हे सगळ्या गोष्टी समोरसमोर येतील आजचं व्यासपीठ ते नसल्यामुळं त्याच्यामध्ये मी जाऊ इच्छित नाही पण सत्यब आणि सांगितल्या पद्धतीने जर विचार केला तर विरोधकाकडं आपल्यापेक्षा खूप कमी मतदान आहे दीडपट आपल्याकडे बच्चार आहे फोडाफोडा आणि राज्य करा ही जी नीती वापरतात त्याला आपल्याला हलून पाडायचं आहे मित्रांनो आपण आता सर्वांनी सांगितलं आता दीपक पाडदेकरांनी पण सांगितलं की आमच्याकडे उमेदवार नसणार आहे आपण मागं पुढं थांबण्याची एक भूमिका सर्वांनी घेण्याची एक थोडंसं नाही म्हटलं तरी आपल्याला ते पावलं उचलावं लागतील आपण सर्वजण मिळून येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करूया देवभूमी असलेलं आपलं हे पंढरपूर शहर त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये जाणं गरजेचं आहे आज लाखो लोक आपल्या या शहरामध्ये येतात मग अशी सांगितलं कसं धूळ आणि कचरा आणि ह्या सगळ्याच पद्धतीचं जे वातावरण आपल्या या शहरामध्ये झालेलं आहे ते नक्कीच आपल्याला बदलावं लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या शहराची गनिमा आणि या शहराचं जे वैभव आहे ते चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जाण्यासाठी आपण नक्कीच चांगला प्रयत्न करूया आणि आदरणीय आबा दोन्ही आमदार मोहिते पाटील खासदार साहेब या सगळ्याशी चर्चा करून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वेळोवेळी म्हणजे माहिती देण्यात येईल मीटिंग बोलवूया आपण तुमच्या सर्वांच्या भावना मी ऐकल्या त्यातलं चांगलं तुमच्यासाठी कारण ही निवडणूक सर्व सहकार्याची निवडणूक आहे योग्य माणूस त्या पदावरती बसला पाहिजे नगरपालिकेमध्ये आपला माणूस असेल तर त्या वार्डाची आणि त्या भागाची एक चांगल्या पद्धतीनं एक आ, विकास होतो त्याच पद्धतीचा विकास झाला पाहिजे आणि आपल्या विचाराचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा त्यांचा विचार घेऊन आपण पुढे जाऊया आणि चांगल्या पद्धतीची निवडणूक आणि प्रत्येक प्रभावामध्ये चांगल्या पद्धतीचा एक आपला नगरसेवक म्हणून निवडून आणण्यासाठी नगराध्यक्ष तर आपलाच होणार आहे आणि जर बघता दादा आपली एकीत्र होणारच आहे विरोधक कोणी काही म्हणू द्या आदल्या बातम्या वेगळ्या आहेत समाजाला दाखवलं जातं चित्र वेगळं पण वेळ आहे थोडासा जेव्हा तारखा डिक्लेअर होतील तेव्हा चित्र स्पष्ट बऱ्यापैकी झालेलं दिसेल आणि आपण सगळेजण मिळून एक चांगलं नगरपालिकेचं काम करूया आणि सर्व पंढरपूरकर वासियांना न्याय देण्याचं काम नक्कीच आपल्या हातून घडूया अशी एक भावना व्यक्त करतो आपण सर्वजण माझ्या एका फोनवरती किंवा एक कमी वेळामध्ये आपल्या सर्वांना निरोप दिल्यानंतर आपण सर्वजण जमलात आणि स्नेहभोजन आपला छोटासा फराळाचा कार्यक्रम केला त्यासाठी मी खूप खूप स्वागत करतो आणि पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीचं एक नियोजन करून वेळोवेळी आपण सर्वजण एकत्र राहूया आणि चांगलं काम करूया एवढंच बोलतो आणि इथं थांबतो